आज आपण वसंत पंचमी कधी आहे, याचे विशेष काय महत्त्व आहे, याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी वसंत पंचमी आहे. यालाच श्री पंचमी असेही म्हणतात. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी म्हणतात. वसंत ऋतू सुरुवात होण्यास अजून वेळ आहे, पण आत्तापासूनच हवा चांगली पडू लागल्याने वसंतोत्सवास सुरुवात झाली असे मानतात. बंगालमध्ये वसंत पंचमीला श्री पंचमी असे म्हणतात. या दिवशी सरस्वती माता आणि दुर्गा मातेची पूजा केली जाते. या दिवशी मुलांच्या नवीन शिक्षणाला प्रारंभ करतात. या दिवशीचा आणखी एक विशेष म्हणजे शके बाराशे नऊ मध्ये याच दिवशी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पैठण येथे रेड्याकडून वेद बोलविले होते. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.